नमस्कार मित्रांनो, राज्यातील पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. 15 सप्टेंबर ते 20 सप्टेंबर दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भयंकर ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. या दरम्यान हवामान खात्याने राज्यात ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. तर जाणून घेऊयात 15 ते 20 सप्टेंबर हा पाऊस सर्वाधिक जास्त राज्यातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यात भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात सर्वत्र मोठा पाऊस आपल्याला 15 सप्टेंबर ते 20 सप्टेंबर दरम्यान पाहायला मिळेल. मित्रांनो, हा आठवडा राज्यात सर्वाधिक पावसाचा ठरणार आहे. या दरम्यान जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा देखील यात समावेश झाला आहे. गावांत, तालुक्यात देखील मोठा पाऊस होईल. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या सर्वत्र परिसरामध्ये हवामान खात्याने ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट 15 ते 20 सप्टेंबर दरम्यान दिलेले आहेत. कोकणात देखील आपल्याला 15 ते 20 सप्टेंबर दरम्यान मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस या तारखांच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला 15 ते 20 सप्टेंबर दरम्यान मोठी अतिवृष्टी पाहायला मिळेल. तसेच आज देखील उत्तर महाराष्ट्रातील काही भागात मोठा पाऊस होणार आहे. या पावसात आपल्याला वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं पाहायला मिळू शकतं. मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आता पावसाचा जोर हा वाढणार आहे, सर्वत्र पाऊस होणार आहे. तसेच विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम एकंदरीत सर्वच विदर्भात देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस 15 ते 20 सप्टेंबर या तारखांच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.